नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उद्योगपती अण्णासाहेब चकोते यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा. चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज व गणेश बेकरी नांदणीचे चेअरमन, बेकरी उद्योगाचे महामेरू अण्णासाहेब चकोते यांचा वाढदिवस उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त नांदणी गावामध्ये आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये तीनशे पंधरा रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. यावेळी रुग्णालयातील रुग्णांना फळवाटप करण्यात आलं. वृक्ष लागवड व संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून प्रत्येकानं एक तरी वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन केलं पाहिजे, या विचारांची अंमलबजावणी करत आपल्या नांदणी येथील नवीन प्रकल्प व परिसरात माजी आरोग्य राज्यमंत्री माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर, चेअरमन अण्णासाहेब चकोते व मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलं. प्रतिवर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं नांदणी व परिसरामध्ये आजपर्यंत हजारो वृक्षांची लागवड करून ती झाडं जगवली आहेत. चकोते ग्रुपतर्फे वर्षभर नियमित या झाडांची देखभाल केली जाते. खासदार धनंजय महाडिक यांनी अण्णासाहेब चकोते यांना शुभेच्छा दिल्या. त्यावेळी त्यांनी गणेश बेकरीचा लौकिक साता समुद्रापार होत राहावा व अशीच या ग्रुपची प्रगती व्हावी अशी सदिच्छा व्यक्त केली. चकोते उद्योग समूहातील सर्व कर्मचारी बंधू भगिनी, मॅनेजमेंट ग्रुप कंपनीचे वितरक यांच्या उपस्थितीत व सन्मती बौद्धिक अक्षम मुलांची शाळा इचलकरंजी येथील विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी चकोते परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी सन्मती बौद्धिक अक्षम विद्यालय इचलकरंजी येथील विद्यार्थ्यांना संपूर्ण शैक्षणिक मदत योजनेअंतर्गत दत्तक घेण्यात आलं. All India Bread Manufacturing Association दिल्लीच्या सिनियर व्हाईस प्रेसिडेंट या पदावर सलग आठव्यांदा फेरनिवड झाल्याबद्दल मॅनेजमेंट ग्रुप, ऑफिस स्टाफ व कर्मचारी वर्गाकडून अण्णासाहेब चकोते यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना औद्योगिक क्षेत्रात यशस्वीरित्या काम करत असताना सामाजिक कर्तव्याची जाण ठेवून कुटुंब प्रमुख म्हणून माझ्या गणेश बेकरी कुटुंबाप्रती, समाजाप्रती माझी भूमिका मी निभावत आहे. त्याचा आनंद व समाधान मला परत उत्साह आणि उर्मी देत असतात. त्यांचं प्रेम व सहकार्य हीच माझी खरी ताकद आहे. आज मार्केटमध्ये मंदीचं सावट आहे, कच्च्या मालाचे दर वाढत आहेत. अशा स्पर्धेच्या युगात आपल्या क्वालिटीमध्ये कोणतीही तडजोड न करता ग्राहकांच्या आवडीची व ग्राहकांना परवडणारी उत्पादनं देण्याच्या दृष्टीनं आपले योग्य वेळेत सर्व्हिस देणं ही काळाची गरज आहे. त्या दृष्टीनं आपलं योगदान मिळत आहे, तसेच यापुढेही मिळावं अशी अपेक्षा करून कर्मचारी हिताच्या योजना आपण सक्षमपणे राबवल्या असून सर्वांची स्वप्न अशा अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. चकोते ग्रुपची उत्पादनं आता साता समुद्रापार जागतिक बाजारपेठेत पोहोचली असून या यशस्वी वाटचालीत आपले सर्व सहकारी व कर्मचारी वर्ग, वितरक व सर्व ग्राहकांचं पाठबळ मोलाचे अशी मनोभावना व्यक्त केली. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक कंपनीचे प्रोजेक्ट विभागाचे कॉर्पोरेट हेड अनिल मोगलाडे यांनी केलं. यावेळी कंपनीमध्ये नव्यानं रुजू झालेले कॉर्पोरेट क्षेत्रातील तज्ज्ञ व अनुभवी असे अभय कुलकर्णी, राहुल कुलकर्णी, योगेश अंधारे, साहिल इनामदार यांचं स्वागत चेअरमन अण्णासाहेब चकोते यांच्या हस्ते करण्यात आलं.
अनेक मान्यवरांनी दिवसभरामध्ये फोनवरून तसेच प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व स्तरातून मोठ्या संख्येनं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक या क्षेत्रातील मान्यवर व नांदणी ग्रामस्थ, सेवा सोसायटी, बँक, पतसंस्था, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, अधिकारी, तरुण मंडळांचे पदाधिकारी, पत्रकार बंधू, वितरक, ग्राहक, व्यापारी आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.